बल्लाताई, संभाजी आहेत, समोर दिसले नाहीत, संभाजी जामदार आणि व्यासपीठावरती उपस्थित असलेले सर्व सन्माननीय सदस्य. गेल्या वर्षी भगवानजी श्री मंदिलकर, मी तुमच्या या कार्यक्रमाला गेल्या वर्षीही उपस्थित होते आणि मला हा कार्यक्रम विशेष महत्त्वाचा वाटतो. आज देखील आमची स्वराज्य सप्ताह सुरू असताना मी आमच्या सिंहगड किल्ल्यावरती सकाळपासून होते आणि खऱ्या अर्थानं गड किल्ले संवर्धन करणं, त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या विचारांचा वसा आणि वारसा पुढे घेऊन चालत असताना हा विचार आत्मसात करून वर्तमान काळ जगत असताना भविष्याचा वेध घ्यायचा असेल तर आम्हाला आपला इतिहास बरोबर घेऊन चाललं पाहिजे. हा या माध्यमातून एक संदेश देण्याचा प्रयत्न स्वराज्य सप्ताहाच्या आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब या सगळ्यांच्या माध्यमातून होतो. आणि आज ही स्वराज्य यात्रा, ही रथ यात्रा, ही मशाल माझ्या सिंहगड भागात येणार असल्यामुळे सगळी जबाबदारी माझ्याकडे होती आणि या सगळ्या कार्यक्रमाचं नियोजन माझ्याकडे असल्यामुळे सकाळी साडेसात वाजल्यापासून आम्ही गडावर होतो. पण या कार्यक्रमाला पोचायचं त्याच्यासाठी उशीर झाला, मी आपली माफी मागते, दिलगिरी व्यक्त करते. या कार्यक्रमामधून गडावरून खाली येईपर्यंत इतका वेळ लागला. अजूनही माझ्याकडे आलेले पाहुणे गडावरतीच आहेत, पण आपल्या कार्यक्रमाला पोचायचंय म्हणून मी या ठिकाणी आले. पुन्हा एकदा दिलगिरी व्यक्त करते, का बाराची वेळ असून मला येण्यासाठी उशीर झाला. मी फार वेळ घेणार नाही, पण मला श्री मंदिरकर तुम्हाला विचारायचं आहे की मागच्या वर्षी जे सरपंच होते त्याच्यापेक्षा वेगळे आहेत का? हे वेगळे आहेत, म्हणजे तो विषय सांगायला काही हरकत नाही असं मला मनापासून वाटतं. कोणत्याही लोकप्रतिनिधीला अधिकार नसतात, इतके अधिकार या सरपंच पदाला असतात आणि म्हणून मला हे सरपंच पद फार सर्वोच्च वाटतं. या सरपंच पदामध्ये अनेक अधिकार आहेत. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की वर्षभरातून होणाऱ्या तीन ग्रामसभा आणि या ग्रामसभेच्या माध्यमातून आपण केलेले ठराव हे राज्याला दिशा देणारे असतात. उदाहरणच घ्यायचं तर हेरवाडच्या ग्रामपंचायती, कोल्हापूरचं कोणी आलेलं आहे इकडं? कोल्हापूर आलेले आहे. कोल्हापूरच्या हेरवाडी ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतला, त्याच्या महिला सरपंच होत्या की आम्ही विधवा प्रथेच्या विरोधात ठराव करू, त्यांनी तो केला आणि विशेष म्हणजे महाराष्ट्रामध्ये इतकी मोठी चळवळ उभी राहिली की तो ठराव राज्य शासनाला मान्य करावा लागला. इतकी ताकद एका मनगटामध्ये, एका सरपंच पदामध्ये होती. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय की खऱ्या अर्थानं तुमच्यामध्ये जो निर्णय घेतला जाणार, तुमच्यामधली जी चळवळ उभी राहणार ही जमिनीवरची चळवळ आहे, जमिनीमधून येणारी चळवळ आहे, मातीवरची आहे, मातीवरती पाय ठेवून केलेली आहे, जमिनीवरून चालून केलेली आहे, लोकांमध्ये जाऊन घेतलेला निर्णय आहे आणि त्याच्यामुळे तो जनमानसामध्ये मान्य होत असताना राज्य शासनाला सुद्धा जर मंजूर करावा लागत असेल तर आपल्या पदाची ताकद किती मोठी आहे, गरिमा किती मोठी आहे हे आम्हाला माहित असलं पाहिजे. पाच वर्षाचा कार्यकाळ पूर्ण करत असताना अनेक ग्रामपंचायतीने ग्रामसेवकांना बरोबर त्यांनी चांगल्या पद्धतीचे सहकार्य केलेलं असेल, अतिशय चांगल्या पद्धतीचे निर्णय घेतात.
जळगावमध्ये एका ग्रामपंचायतीने सायंकाळच्या वेळेस सहा ते सात या वेळेमध्ये आपल्या लाईटी बंद करायचे, मोबाईल बंद करायचे, टीव्ही बंद करायचे असा निर्णय घेतला. आणि त्याला सुरुवातीला थोडासा विरोध वाटला, पण त्यांच्या लक्षात आलं की सगळ्यांनी अंगणात येऊन आपल्या कुटुंबाबरोबर गप्पा मारायच्या, असा तो एक तासाचा निर्णय होता. थोडासा आश्चर्य वाटेल, पण ती काळाची गरज आहे. पूर्वी अंगण होतं, एकत्र कुटुंब पद्धत होती. आई रागवली की आजीच्या कुशीत शिरता यायचं, आजोबा ओरडले की बाबांच्या पाठीमागे लपता यायचं, असं सगळं होतं. आणि अंगणातून दिसणारे चांदणे होते, त्याच्यामुळे संवाद सगळ्यांशी होत होता. सहजासहजी कोणावरती दडपण येत नव्हतं आणि किती निर्णय घ्यायची वेळ आली तर निर्णय सहज घेता येऊ शकत होते आणि किती अडचणी आल्या तर ती एकत्र येऊन सोडवता येत होते. ही त्या काळची कार्यपद्धत होती एकत्र कुटुंबात. पण आता आम्ही हम दो हमारे दोच्या जमान्यातून बाहेर पडलो, हम दो हमारे एकच्या जमान्यात आलो आणि आता बाबांबरोबर आई देखील कामावरती जाते आणि घरात असणाऱ्या एकट्या मुलाला किंवा मुलीशी संवाद कोणी साधायचा हा प्रश्न पडतो. आमच्या एका हातामध्ये रिमोट आणि दुसऱ्या हातामध्ये मोबाईल आहे आणि संवादाची सगळी दरवाजे बंद आहेत. अशा वेळेस छोटासा निर्णय, चार मार्क कमी पडले, एखाद्या पेपरमध्ये नापास झालो तरी आयुष्य संपवणाऱ्याकडे मुलांचा कल जातो. क्षणात आयुष्य संपवावं इतकं जर त्यांना वाटत असेल तर आम्ही इतकी कमकुवत मुलांची ही नवीन पिढी तयार करतोय का, हा एक मोठा प्रश्न आहे. आणि म्हणून संवाद असला पाहिजे असं मनापासून वाटतं. आणि म्हणून या ग्रामपंचायतीने हा जो म्हणजे एक निर्णय घेतला की सहा ते सात सायंकाळच्या वेळेमध्ये सगळ्यांनी टीव्ही बंद करायचे, रिमोट मोबाईल बंद करायचे आणि त्यावेळेत एक तास गप्पा मारायच्या. इतका उदंड प्रतिसाद सगळ्यांनी दिला. विशेष म्हणजे नंतर कालांतराने सवय लागली आणि अंगणात ज्यावेळेस बसून गप्पा मारायचे किंवा कुटुंबाबरोबर गप्पा मारायच्या असं ठरवल्या, त्यावेळेस त्या कुटुंबांच्या लक्षात आलं की आपल्याला आपल्या मुलांशी संवाद साधायला एक तास मिळतोय, वेळ मिळतोय आणि की किती गरजेचं होतं. इथून मागे कितीतरी गोष्टींना आपण मुकलो, कारण मुलांमध्ये सुद्धा पालकांनी संवाद साधणं, घरातल्या आई वडिलांशी सुद्धा मुलांनी बोलणं, घरातल्या आजी आजोबांचं सुद्धा ऐकणं हे गरजेचं होतं. पण धावत्या युगात तंत्रज्ञानाच्या जगामध्ये आम्ही सगळंच विसरून गेलो आणि त्याच्यामुळे हा संकल्प, हा निर्णय जो घेतला गेला तो फार पुढे आला. यांना अतिशय चांगल्या पद्धतीचे पारितोषिक त्या ग्रामपंचायतींना मिळाले. म्हणजे एखादा निर्णय जरी तुम्हाला घ्यायचा तो तुम्ही घेऊ शकता आणि तो समाजासाठीचा असू शकतो, समाजाच्या हिताचा असू शकतो आणि तो जनमानसातून स्वीकारला जाणारा असतो. म्हणून आज या ठिकाणी आपण आपल्या भागामध्ये काम करताना अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि म्हणूनच दक्ष पत्रकार, दक्ष मराठी पत्रकार संघाने आपली नियुक्ती केलेली आहे. एकदा जोरदार टाळ्या आपल्या स्वतःसाठी वाजवा, कारण की महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने असलेल्या ग्रामपंचायतीमधून आपली निवड होती, याचाच अर्थ आपण अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करताय आणि यासाठी हा सन्मान दिला जातोय. खरं तर पुरस्कार दोन पद्धतीचे असतात. एक म्हणजे तुम्ही चांगलं काम करताय पण आता आम्ही पुरस्कार देतोय, याचा अर्थ एवढे सगळे डोळे तुमच्याकडे पाहतात, सोशल मीडियामधून लाखो लोक तुमच्याकडे पाहणार आहे की तुम्ही पुरस्कार घेताय, म्हणजे इथून पुढे तुमची जबाबदारी अजून वाढलेली आहे हे सांगण्यासाठी सुद्धा पुरस्कार असतो. आणि कधी दिला जाणारा पुरस्कार असा असतो की तुम्ही फार गाजावाजा केलाय पण काम काही फारसं चांगलं नाही, आता इथून पुढे जरा काम चांगलं करा असं सांगण्यासाठीही पुरस्कार असतो. पण मला असं वाटतं आपण उत्तमरित्या सगळेजण काम करताय आणि म्हणून हा पुरस्कार आपल्या सगळ्यांना दिला जातोय. पुन्हा एकदा मी आपल्या सगळ्यांचे मनापासून अभिनंदन करते. इथून पुढेही आपल्याला आपल्या कार्यक्षेत्रामध्ये काम करत असताना आपल्या कार्याला बळकटी मिळो ही सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करते. माझे दोन महत्त्वाचे मुद्दे सांगते.